संतईचा नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक शिरपूर व सोनगीर टोलच्या माध्यमातून मुंबई-आग्रा महामार्गाच्या खर्चापेक्षा दुपटीहून जास्त रक्कम वसूल करूनही मुंबई-आग्रा महामार्गावर टोल आकारून नागरिकांकडून लूट केली जात आहे या टोल लुटीच्या विरोधात आता शिरपूर फर्स्ट ने मुंबई-आग्रा महामार्गावर शिरपूर तालुक्यातील नागरिकांसह उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय शिरपूर व सोनगीर टोल नाक्याच्या लुटीविरोधात शिरपूर फर्स्ट गेल्या दोन महिन्यापासून विविध माध्यमातून आंदोलन करीत आहे मात्र आता शांततेच्या आंदोलनातून टोल प्रशासनाला जाग येत नाही त्यामुळे आता मुंबई आग्रा महामार्गावर नागरिकांसह उपोषणाला बसणार असल्याचे जिल्ह्यातील तरुणांची शिरपूर फर्स्ट या संघटनेने इशारा दिलाय नमस्कार आता आपण आलेलो आहे राष्ट्रीय महामार्ग मुंबई आग्रा महामार्गावरती इथं पडासनेर शिरपूर ते धुळे जाण्यासाठी दोन टोल आकारले जातात शिरपूर आणि सोनगीर टोल या दोन टोलची हद ही अठ्याऐंशी किलोमीटर आहे पण जेव्हा हा रस्ता हा महामार्ग झाला तेव्हा या महामार्गाला लागत रक्कम होती ही आठशे पस्तीस कोटी रुपये पण आज या अठ्ठ्याऐंशी किलोमीटर साठी या दोन टोलने दोन हजार कोटी रुपये वसूल केलेले आहेत म्हणजे आपण विचार करा की आठशे पस्तीस कोटी रुपये यांची लागत रक्कम आणि वसुलीही दोन हजार कोटी तरी सुद्धा आज या महामार्गावरती अनेक ठिकाणी जीव घेणे खड्डे आहेत महामार्गाची दुरवस्था झालेली आहे आणि टोल प्रशासनाकडून वारंवार उज्जत घातली जाते स्थानिकांना इथं कुठली सवलत नाही शिरपूर ते धुळे या केवळ पन्नास किलोमीटर साठी इथं दोन टोलचे दोनशे दहा दोन रुपये मोजावे लागतात म्हणजे प्रति किलोमीटर तीन रुपये देऊनही आज हा महामार्ग कुठल्या गल्लीतला कुठल्या खेड्याचा महामार्ग आहे एका राष्ट्रीय महामार्ग आहे हे सुद्धा समजत नाही तर यासाठी गेल्या अनेक दिवसापासून शिरपूरकर आपल्या या टोलमुक्तीसाठी आणि महामार्गाच्या दुरुस्ती करण्यासाठी लढा येत आहे पण प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे यासाठी गडकरींपासून एन पासून तर स्थानिक जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांपर्यंत निवेदन दिले गेले पण अजून कुठलीच दखल घेतली गेली नाही आणि आता जर का येत्या वीस दिवसात जर का यावरती तोडगा काढला नाही आमच्या टोलच्या मागण्या मान्य झाल्या नाही रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं नाही तर वीस तारखेला आम्ही टोल वर येऊन आमरून उपोषणाला बसू आणि रस्ता थांबून देऊ जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक नायक